शनी निघाले सोन्या चांदीच्या पावलांनी या राशीच्या मंडळींना ताम्र पावलांनी देणार अमाप संपत्ती. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा चार पावलांनी राशीमध्ये भ्रमंती करत असतो. सोने, चांदी, तांबे आणि लोखंड अशा स्वरूपात हे शनीची पावले ओळखली जातात. याचा प्रभाव प्रत्येक राशीवर वेगवेगळा असू शकतो. मुळातच शनीचे पाऊल कोणत्या स्वरूपाचे आहे हे कसे ठरते, तर व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये चंद्राच्या स्थानावरून शनीच्या पावलाचे रूप ओळखले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये शनी नेमके कोणत्या राशीत कोणत्या पावलाने चालणार आहेत व त्याचा तुमच्या राशीला काय फायदा होणार आहे ते आपण पाहूया. मिथुन रास मागील वर्षी साडेसातीच्या फेऱ्यातून मोकळी झालेली आहे. मिथुन राशीमध्ये शनी यंदा सोन पावलांनी भ्रमण करणार आहे. या कालावधीत मिथुन राशीला प्रचंड असा लाभ मिळू शकतो. पण हेही खरे की कोणतीच गोष्ट तुम्हाला सहजपणे मिळणार नाही. तुम्हाला प्रचंड मेहनत केल्यावरच त्याचे फळ मिळेल. पण जेव्हा लाभ होईल तितका तो प्रचंड प्रमाणात असेल की त्याने तुम्ही भारावून जाल. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीच्या मंडळींना सोनपावलांनी शनीची होणारी भ्रमंती फारशी लाभदायक ठरण्याचे योग नाहीत. या उलट या काळामध्ये तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या आर्थिक अडचणी वाढू शकतात. नोकरीच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी शक्य होईल तितके वादापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा.
मकर राशीला शनीच्या चालीमुळे शारीरिक कष्ट सहन करावे लागू शकतात. काही प्रमाणामध्ये तुम्हाला मानसिक त्राससुद्धा जाणवू शकतो. मात्र या कालावधीत मित्र आणि कुटुंबियांचा चांगला पाठिंबा लाभल्याने तुम्ही तुमचे प्रश्न सोडवू शकता. आता पुढील राशीमध्ये शनी लोहाच्या पावलाने चालणार आहे. त्यापैकी पहिली रास म्हणजे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांचे खर्चाचे आकडे आता वाढणार आहेत. त्यामुळे वेळोवेळी आधी गुंतवणूक व बचतीवर भर द्या, जेणेकरून भविष्यामध्ये आर्थिक समस्या जाणवणार नाही. प्रवासाचे योग आहेत, पण प्रवासात योग्य ती काळजी घ्या. धनुराशीच्या लोकांना शनीची लोह पावले अडचणीत आणू शकतात. मात्र या काळात तुम्ही उधार दिलेले पैसे पुन्हा मिळू शकतात. संतती प्राप्तीचे सुख तुम्हाला या वेळेत मिळू शकतील. मात्र तुमच्या कार्यात वेळोवेळी अडचणी येऊ शकतील. आता पुढील राशीमध्ये तांब्याच्या पावलाने येणार शनी. त्यापैकी पहिली रास म्हणजे वृषभ रास. प्रचंड मोठ्या बदलाचे व प्रगतीचे संकेत घेऊन शनी तुमच्या राशीमध्ये तांब्याच्या पावलांनी येणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वृषभ राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ मिळू शकतो. पगारवाढीमुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे योग आहेत. शनीच्या भ्रमणामुळे कन्या राशीच्या विद्यार्थी वर्गाला विशेष चांगले लाभ होतील. उच्च शिक्षण किंवा नोकरीच्या निमित्ताने परदेशी जाण्याची संधी मिळू शकते. बेरोजगार लोकांना नोकरीच्या संधी चालून येण्याचे योग आहेत. कुंभ राशीच्या मंडळींना शनीच्या चालीमुळे भौतिक सुखसुविधा प्राप्त होऊ शकतील. संततीची अपेक्षा असणाऱ्यांना संतती सुख मिळेल. प्रवासाचे योग येतील आणि प्रवास उत्तम होतील. तर खालील राशींमध्ये शनी चांदीच्या पावलांनी चालणार आणि त्यामुळे या राशींचे भाग्य उजळणार.
कर्क राशीच्या लोकांना शनीची चा चांदीसारखी चालीमुळे या राशीच्या लोकांचे नशीब चांदीसारखे लखलखणार आहेत. नोकरी व विशेषतः स्वतःचा व्यवसाय असणाऱ्या लोकांना धनलाभाचे चांगले योग आहेत. मात्र कुटुंबातील वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्या. कर्क राशीचे लोक धार्मिक कार्यामध्ये सहभागी होतील आणि या राशीच्या लोकांना मान सन्मान वाढीचे योग आहेत. तूळ राशीच्या लोकांना पदोन्नती व पगारवाढीचे संकेत आहेत. त्या कालावधीत तुम्ही तुमच्या शत्रूंना हरवू शकाल. जुन्या मित्रमैत्रिणींचा सहवास तुम्हाला लाभू शकेल आणि मानसिक आनंद मिळेल.